तर हॅलो गाईज, स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या व्लॉगिंग चॅनलवर. तर तुम्हाला थंबनेल बघून समजलंच असेल की व्लॉग कशाबद्दल आहे आणि कुठला आहे. तरी पण सांगतो की आज चाललो आहे नवी मुंबईची मानाची पालखी जुईनगरला. आता चा निघायचं थोड्या वेळात, आत्ताच उठलं जस्ट, आणि आंघोळ करूया आणि निघूया. पालखीला चाललो आम्ही फर्स्ट टाईम. दादाचं चाललंय, चालत जाणार आहे पालखीला. बोललो आपण पण जाऊया, म्हणजे चालत नाही, बघायला जाऊया पालखी. फर्स्ट टाईम चालले बघायला म्हणून. आणि बोललो चालले तर व्लॉग पण बनवूया आपला, म्हणून बोललो चला. आणि आपली टी शर्ट पण घ्यायची आहे नवी मुंबईची, ती पण घ्यायची आहे. आणि निघूया आता. आणि जस्ट आत्ताच उठलं, सात वाजलेत. आणि तुम्हाला एक व्ह्यू दाखवतो, तो बघा कसला भारी आहे गावचा व्ह्यू. आणि आता निघूया लगेच, तो भेटतो तुम्हाला आंघोळ करून. चला तर गाईज, झाली आपली तयारी पूर्ण. तर आता निघालोय फायनली, अडीच तासानंतर निघालोय. तर निघूया. आणि नाही अडीच नाही, किती वाजलेत? सातला उठलो, हां आता वाजलेत नऊ झाले ना, अडीच दोन तास झाले तिथंच. चला आता निघूया, फायनली निघालोय. आणि हा पियुष पण आहे आपल्यासोबत. आणि आता करू तयारी. तयारी तर झाली, आता काय गाडीवर बसायचं, भूम करायचंय, कल्टी. चलो बाय बाय, मिलते आगे. चलो. हॅलो गाईस, आलो आता नवी मुंबईला आपल्या पालखीजवळ. आणि हा माझा मित्र भेटला मला. काय रे, नेहमीप्रमाणे आधी पण बघला असेल त्याला व्लॉग मध्ये. आलो पालखीजवळ, पालखी येते, हा दाखवतो व्हिडिओ तुम्हाला.
चला, वन साइड गर्दी आपली. गर्दी बघा, फुल धमाल आहे आपली इथं पालखीला. सगळे ब्लॉगर बिगर सगळे आलं, एक एक करून दिसतात सगळी. आणि पालखी ठेवली आता इथं. हो, पालखी ठेवली आता इथं. येते हळूहळू पब्लिक वाढली वन साइड. हर्षद, तुम्ही दोन शब्द बोला आमच्या ब्लॉगिंग मध्ये. काय बोलाल?
या पालखीबद्दल बोलायचं तर दोन हजार प्लस पोरं असतात, प्लस सगळे ब्लॉगर, युट्यूबर सगळे असतात.
गर्दी खूप आहे. फर्स्ट टाइम आलो.
सगळ्यात मोठी मानाची पालखी. मी कंटिन्यू चार वर्ष झाले येतोय, कंटिन्यू चार.
असं आहे काय? बरं आहे, बरं आहे. हॅलो गाईज, एकदम फुल मजा, फुल धमाल. राहुल इथं आहे. राहुल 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 फुल एन्जॉय. पालखीला मजा येते खूप, नाचाला विचाला. पालखी गेली आता बाहेर, जाऊया बाहेर. अरे राहुल इथं होता, नाचत होता. चला जाऊया आता बाहेर. चला काही आलो आता बाहेर आणि पालखी गेली पुढे. पालखीच्या मागे मागे आपण जाऊ आता. फुल धमाल आहे काही, एकदम भारी मजा आली. व्हिडिओ तुम्ही नाही, मजा येतेच आहे, फुल धमाल.
मजा आली नाही, मजा येते. थोडं अजून एक सरप्राईज आहे, चला.
आता पुढे काय काय होणार ते आपल्याला माहिती ना, ते बघू आपण जाऊ.
अरे मला अजून टी शर्ट घ्यायचे, दादा अजून आला नाही यार.
त्या दादाला वेळ आहे.
तो कुठं आला त्याला फोन कर, कुठे आहे तो?
आला ना अजून.
आहे काय बोल?
गाडीवर आहे बोलला, पण गाडीवर आवाज नाही येत ना हवेचा. गाडीवर असला आवाज येतो ना बाजूला.
कार मध्ये असते, कार मध्ये,
तुझी टी शर्ट राहिली शेट,
दहा मिनिटात येतो बोलला.
कार मध्ये ते.
दहा मिनिटात येतो बोलला.
तुझी टी शर्ट राहिली,
चला आता काय त्याला लागेल टाइम आता यायला. टी शर्ट काय
टी शर्ट राहिली तुझी आज.
काय भाई, टी शर्ट घेऊन जाणार, घालायचे आजच.
सगळे चालले हो पुढं, आता काय टी शर्ट घेणार का घर म्हणजे
चला आता पुढे काय काय ते बघू. चला तर काय चाललोय, घरी नाही चाललोय. आपली गाडी आहे ती एका ठिकाणी लावायला लागेल, कारण लावली बाहेर, भीती वाटते गाडी उचलाची. जाऊ आणि गाडी लावू एका ठिकाणी पार्किंग मध्ये आणि परत जाऊ पालखीच्या इथं. एन्जॉयमेंट करणे का आज मजा आली पण. काय रे मजा आली की नाही?
थेट मजा दरवर्षी असते, तू पहिल्यांदा आलाय.
फर्स्ट टाइम ते पण आहे, पहिल्यांदाच आले. धमाल आहे धमाल. तर जाऊ चला, गाडी लावू पार्किंगच्या इथं आपल्या आणि डायरेक्ट घरी जाऊ. गाईस आता तर निघालोय आम्ही घरी जायला
काही कारणास्तव आपल्याला चालत जाता येत नाही.
मस्तपैकी. आता जाऊ घरी. आणि युट्यूबवर होते दोघं जण, त्यांना भेटलो, बोललो, अजून फोटो बिटो काढले. भारी माणसं आहेत, दोघांना पण ओळखत असाव तुम्ही. आता चाललो, एन्जॉय करून झालं, सगळं झालं, आता जाऊया घरी. पालखी अजून एका ठिकाणी थांबणार आहे, तर तिथं आता थांबायला उशीर होईल आम्हाला, म्हणून बोललो आता घरी जाऊया. बोललो चला मग. आणि या पियुषला पण उशीर होत होता, बोलो जाऊया घरी. तो बोला उशीर होते घरी जाऊ, अजून लय थांबल पालखी. बोला ठीक आहे चल, बोलो जाऊया आता, बाय. भेटतो तुम्हाला आता घरी गेल्यावर, नाही तर मध्येच कुठं भेटलो तर. चला. आणि आई माऊलीचा उदो उदो.
तर गाईस आलो आता घरी, दमलो एकदम. आणि आपल्याला जी टी शर्ट घ्यायची होती पालखीची ती का आपल्याला भेटली नाही. आणि दादाच्या पण हातात अजून आली नाही. दादा पण तिथं लेट आला, मी त्याच्या अगोदर आलो. तो काहीतरी साडेदहाला काहीतरी आला तिथे. आणि काही टी शर्ट भेटली नाही मला, घालायची होती तिथंच. बोला आता काही नशिबात नाही टी शर्ट, बोला नंतरच घेऊया. लास्टला बहुतेक पालखीला भेटेल आता, कारल्याला जाईल तेव्हा आता तेव्हा टी शर्ट भेटणार आहे, कारण तिकडे जाणार आहे मी एकविरेला. बघू क- कसं काय ते झालं जायचं तर मग आपला व्लॉग येईलच, नाही झालं तर मग काय होऊ शकत नाही. तर करूया आता आपला व्लॉग एंड. एवढाच होता व्लॉग, जास्त मला काही बोलायलाच भेटलं नाही तिथे, म्हणजे एवढी गर्दी होती ना, काय बोलू काय सुचत नव्हतं, म्हणून मी जास्त फोन काढलाच नाही. तरी मी ट्राय हार्ड द्यायचा प्रयत्न करत होतो. माणसं बोलावं, माणसं दिसली की जरा भीती वाटायची, पण जेवढं जमते तेवढं केलं आणि व्लॉग बनवलेला आहे. आणि जर तुम्हाला व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरूच नका. तर भेटूया अशा नवीन व्लॉगमध्ये. चल चला मग बाय.
पालखी निघाली र कारल्याला, नवी मुंबईची मानाची पालखी.